नमस्कार. Pune शहरामध्ये जवळजवळ 850 हॉस्पिटल्स आहेत. त्या सर्वांना आम्ही एक सूचना वजा पत्र दिलेलं आहे. त्यामध्ये आम्ही असं म्हटलं आहे की महाराष्ट्र शुश्रूषागृह अधिनियम 2021 जो महाराष्ट्र शासनाने जो आपल्याला हे केलेला आहे, त्या अनुषंगाने आम्ही सर्वांना सांगितलेलं आहे की त्यामधले जे कलम आहे 11J 1, 2, 3 यानुसार आम्ही कळवलेलं आहे की इमर्जन्सी केसमध्ये आपण डिपॉझिट हे घेऊ नये नागरिकांकडून, की जेणेकरून जो गोल्डन आवर ट्रीटमेंट देणं गरजेचं आहे. एका पेशंटचा जीव महत्त्वाचा आहे. आपल्याला डिपॉझिट किंवा अनामत रक्कम न मागता पहिल्यांदा ट्रीटमेंट सुरू करा आणि नंतर ते बाकीचं डिस्कशन आपण करा, असं एक आम्ही सूचना वजा पत्र सर्व हॉस्पिटलला कळवलेलं आहे.
शहरात किती रुग्णालय आहेत आणि काय सांगताल, अशा काही तक्रारी आल्या त्या दरम्यान तर त्यापूर्वी काय आल्या?
नाही, आता Pune शहरात जवळजवळ 850 खाजगी हॉस्पिटल्स आहेत. त्या सर्वांना आपण काल ईमेलद्वारे तक्रार हे याबद्दल कळवलेलं आहे. मला नाही वाटत की आता इथून पुढं असं काही घटना घडेल. काही याच्यामध्ये जे नागरिकांना डिपॉझिट कोण मागत असेल hospital, तर त्यांनी एक त्या जे व्यवस्थापन आहे, बिलिंग सेक्शन असतो किंवा त्या हॉस्पिटलचे जे प्रमुख व्यवस्थापक असतात त्यांच्याशी चर्चा करावी आणि त्यानुसार जर तिथे काय त्यांना प्रॉब्लेम आला तर आपण एक टोल फ्री क्रमांक जाहीर केलेला आहे, त्यावर नागरिक तक्रार करू शकतात.
सर, प्रत्येकाला काहीतरी नियमावली असते. समजा तुमच्या आदेशाची पायमल्ली केली तर कशा प्रकारे त्यांच्यावर कारवाई होऊ शकते किंवा काही दंड असेल किंवा काय?
ते निश्चित केलं जाईल. The Bombay Nursing Home Act जो आहे 1949 व महाराष्ट्र शासन अधिसूचना जी दिनांक 14 जानेवारी 2021ला जाहीर केलेली आहे, त्यानुसार आम्ही पुढील कारवाई करणार.
नाही, पण काय सांगतो मी, म्हणजे तो ऍक्ट तर आहेच, पण लोकांना समजेल असं काय?
त्या मे बी आम्ही त्यांना दंडात्मक कारवाई करू शकतो किंवा लायसन त्यांचं आपण निलंबित करू शकतो किंवा आम्ही कोर्टात देखील केस करू शकतो.